नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
महापालिका आयुक्त डॉ.इंदुराणी जाखड यांनी केली उद्यानाची पाहणी, ज्येष्ठ नागरिकांशी साधला संवाद. कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्त डॉ.इंदुराणी जाखड यांनी राणी लक्ष्मीबाई उद्यान सुशोभीकरण व सौंदर्यकरण कामाची पाहणी आणि दौरा राणी लक्ष्मीबाई ज्येष्ठ नागरिक मंडळास सदिच्छा भेट दिली. माजी नगरसेवक गणेश जाधव व माजी नगरसेविका वीणाताई जाधव यांच्या सातत्य पाठपुराव्यानं उद्यानासाठी निधी मंजूर करण्यात आला. विविध कामे सुरू आहेत. कल्याण पश्चिम भागात सुसज्ज असं उद्यान आता सर्वांसाठी होणार आहे. उद्यानाच्या सौंदर्यीकरण आणि सुशोभीकरण कामाची पाहणी केली. तसेच राणी लक्ष्मीबाई उद्यान ज्येष्ठ नागरिक मंडळातील ज्येष्ठ सभासदांशी सुसंवाद साधला. तर कार्यक्रमास आयुक्त डॉ.इंदुराणी जाखड, उपायुक्त संजय जाधव, सिडको माजी अध्यक्ष प्रमोद हिंदूराव, माजी नगरसेवक गणेश जाधव, माजी सभापती महिला आणि बालकल्याण वीणा जाधव, आर्किटेक्ट भोसले, राणी लक्ष्मीबाई ज्येष्ठ नागरिक मंडळाचे अध्यक्ष किशोर दिवटे, उपाध्यक्ष श बापू महाजन, अनुराधा भुजबळ, सचिव विजया शिंदे व कार्यकारिणी सदस्य तथा ज्येष्ठ सभासद बहुसंख्येनं उपस्थित होते. ज्येष्ठ नागरिकांमध्ये सौ विजया शिंदे, अनुराधा भुजबळ, किशोर दिवटे यांनी मनोगत व्यक्त केलं. तसेच प्रमोद हिंदूराव, गणेश जाधव यांनी प्रभागातील समस्या याबाबत विवेचन करून उद्यानातील प्रगतीत असलेल्या सौंदर्यकरण कामाबाबत, आकांक्षी शौचालयाच्या कामाबाबत समाधान व्यक्त केलं. माननीय आयुक्त डॉ.इंदुराणी जाखड मॅडम यांनी उपस्थितांचे सुसंवाद साधला आणि ज्येष्ठांच्या समस्या जाणून घेऊन त्यावर योग्य उपाययोजना करण्यात येतील असं आश्वासित केलं. तसेच उद्यानामध्ये सुरू असलेल्या कामाबाबत समाधान व्यक्त केलं. सदर कार्यक्रमाचं प्रास्ताविक सूत्रसंचालन श्री किशोर दिवटे यांनी केलं. तसेच सौ अर्चना टाकळकर यांनी पसायदान करून कार्यक्रमाची सांगता केली.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.